शेतकऱ्यांच्या देशव्यापी आंदोलनाला केजकरांचा पाठिंबा. केजसह तालुक्यातील भारत बंदला चांगला प्रतिसाद. केंद्र सरकारने पारित केलेले नवीन कृषी कायदे शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्याने व हुकुमशाही पद्धतीने आंदोलनकर्त्या शेतकरी राजावर केंद्र सरकारने अमानुषपणे अत्याचार करत दिल्ली येथे 13 दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनाचा बिमोड करण्यासाठी सरकारने बळाचा वापर केला. म्हणून जगाचा पोशिंदा बळीराजा याचा आंदोलनाचा पाठिंबा म्हणून सर्वपक्षीय भारत बंद आंदोलन पुकारले. त्याला केजमध्ये 100% प्रतिसाद मिळाला असल्याचे चित्र सकाळच्या सत्रात पाहायला मिळाले. आज सकाळी 11 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून आंदोलनाची सुरुवात करत मंगळवार पेठेतून धारूर चौक, नंतर मुख्य रस्त्यावरून कानडी रोड व नंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक व तहसील कार्यालयासमोर सर्व पक्षांच्या प्रमुखांनी जमलेल्या शेतकऱ्यांना आंदोलनाची पार्श्वभूमी सांगितली. यावेळी जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली. मराठी न्यूजसाठी महादेव काळे सह ब्युरो रिपोर्ट, मराठी न्यूज, केज प्रतिनिधी.